पशुधन विकास अधिकाऱ्यानं केली बँक अधिकारी पत्नीची हत्या, आधी डोक्यात वार आणि नंतर मृतदेह फासावर लटकवला. अमरावती हादरलं. चारित्र्यावर संशय घेत पतीने बँकेत अधिकारी असलेल्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना अमरावतीमधून समोर आली आहे. अमरावतीच्या अर्जुन नगर येथील स्नेहा कॉलनीत घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली असून आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चारित्र्यावर संशय घेत बँक अधिकारी पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना अमरावतीच्या अर्जुन नगर येथील स्नेहा कॉलनीत घडली. दीप्ती चेतन सोळंके वय वर्ष पस्तीस अशा मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव असून चेतन सोळंके असे आरोपी पतीचं नाव आहे. या धक्कादायक घटनेने अमरावती जिल्हा हादरून गेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दीप्ती सोळंके या दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी होत्या, तर पती चेतन सोळंके हा पशुसंवर्धन विकास अधिकारी होता. पती चेतनला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. याच संशयातून त्याने डोक्यावर लोखंडी वस्तूने वार करत पत्नीची निर्घृण हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूनंतर पत्नीला फास लावत आत्महत्या केल्याचा बनावही रचला. मात्र शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचे खरे कारण समोर आले आणि नराधम पतीसह सासऱ्यांचा डाव फसला. या प्रकरणी मृत महिलेचा पती, सासू व सासऱ्याला अटक करण्यात आली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन या घटनेचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान चारित्र्याच्या संशयातून उच्च शिक्षित पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याच्या या घटनेने अमरावती शहर हादरून गेले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Amravati.